नमस्कार, युनिक अँकरच्या या नव्या भागामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण चालू घडामोडीतील काही महत्त्वाच्या बाबींवरती, परीक्षाभिमुख घडामोडींवरती चर्चा जी आहे ती करणार आहोत. पहिली जी घटना आहे किंवा पहिली जी न्यूज आहे, hashtag power of eighteen campaign जे आहे तर ते चालू करण्यात आले आलेला आपल्याला दिसतं. ट्विटर INDIA द्वारे हे अभियान जे आहे ते चालू करण्यात आलेलं दिसतं. बऱ्याच वेळा हॅशटॅग म्हटल्यानंतर हॅशटॅग मी टू ही काहीशी प्रसिद्धी झोतात आलेली मोहीम आपल्याला लक्षात आलेली दिसेल, ज्याला मागील वर्षी जर आंतरराष्ट्रीय स्तरावरती विचार केला तर the silence breaker या मॅगझिन तर्फे ही मोहीम चालू करण्यात आली आणि त्याला मागच्या वर्षीचा दोन हजार सतराचा Time Person of the Year पुरस्कार जो जो आहे तो प्रदान करण्यात आलेला दिसतो. So hashtag power of eighteen चा कॅम्पेनचा जर का विचार केला तर दोन हजार एकोणीस मध्ये जे भारतामध्ये सार्वत्रिक निवडणुका लोकसभेच्या होणार आहेत तर या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये वय वर्ष अठरा असलेल्या म्हणजेच वोटिंगसाठी इलिजिबल झालेले असे अनेक युवक जे आहेत ते भारतामध्ये असणार आहेत. तर त्या युवकांना ट्विटर INDIA च्या माध्यमातून त्या युवकांमध्ये भारतीय लोकशाहीचे जे काही प्रश्न आहेत, इलेक्शनच्या दृष्टिकोनातून जे काही महत्वाचे मुद्दे आहेत, अर्थातच ते पॉलिटिकल नसतील तर आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून जे काही भारताचे प्रश्न आहेत किंवा भारताविषयीचे जे मुद्दे आहेत ज्या आधारे त्यांचं वोटिंग बिहेवियर जे आहे ते ठरवलं जाऊ शकतं, तर या मुद्द्यांकडे लक्ष वेधणं, त्या मुद्द्यांबद्दल माहिती देणं आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तशा पद्धतीची चर्चासत्र आयोजित करणं, म्हणजे कुठेतरी वोटर लिटरसी प्रोग्राम जो आहे तो या ठिकाणी या हॅशटॅग पॉवर ऑफ एटीनच्या माध्यमातून आपल्याला राबवण्यात येताना दिसतो. पुढची न्यूज जी आहे ती म्हणजे पुन्हा एकदा समुद्र शक्ती नावाचा एक युद्ध सराव. आपल्याला लक्षात येत असेल की मागील काही एपिसोड पासून आपण किमान एक युद्ध सराव जो आहे तो एका एपिसोडला जे आहे ते फोकस करताना दिसतोय, ज्याच्यामुळं जी प्रोबॅबिलिटी आहे MPSC ची क्वेश्चन विचारण्याची तर त्या प्रोबॅबिलिटी क्वेश्चनच्या लाईन्स वरती आपण थोड्याशा न्यूज ज्या आहेत त्या फोकस करताना दिसतोय. समुद्र शक्तीचा जर का आपण विचार केला तर भारत आणि इंडोनेशिया यांच्या दरम्यानचा हा नौदल सराव आपल्याला दिसतो. नोव्हेंबर दोन हजार अठरा मध्ये पार पडलेला दिसतो. पोर्ट सुरबया इंडोनेशिया या ठिकाणी पार पडलेला दिसतो. मात्र या फॅक्ट व्यतिरिक्त पण एक आता बाब आहे ती म्हणजे मागच्या आठव्या एपिसोडमध्ये आपण हे अभ्यासलेलं होतं की ऑपरेशन समुद्र मैत्री नावाचं ऑपरेशन जे आहे ते भारताने इंडोनेशियामध्ये झालेल्या भूकंपा साठी तिथं आपत्ती मदत देण्याच्या दृष्टिकोनातून सुरू केलेलं दिसतं. आणि आता आपल्या पुढे फॅक्ट येते ती म्हणजे समुद्र शक्ती.
प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो, असा म्हणजे बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना असं वाटेल की समुद्र शक्ती हा युद्ध सराव कोणत्या दोन देशांदरम्यान पार पडला, नाही. प्रश्न असा विचारला जाऊ शकेल की समुद्र शक्ती खालीलपैकी काय आहे, आणि खाली ऑप्शन देताना पहिला ऑप्शन असा दिला जाईल की इंडोनेशियामध्ये भूकंप झाल्यानंतर भारताने इंडोनेशियाला मानवीय मदत देण्याच्या दृष्टिकोनातून सुरू केलेले ऑपरेशन. आता बऱ्याच वेळा इथं कन्फ्युजन काय आहे की नावं समान आहेत, एकीकडे समुद्र मैत्री आहे आणि दुसरीकडे समुद्र शक्ती आहे, त्यामुळे कन्फ्युज केलं जाईल. किंवा उलटा प्रश्न असा आहे, समुद्र मैत्री खालीलपैकी काय आहे, आणि पहिलाच पर्याय त्या ठिकाणी दिला जाईल भारत आणि इंडोनेशिया या दोन देशांदरम्यानचा एक नौदल सराव. म्हणजे मला या ठिकाणी ही बाब नमूद करण्या करावीशी वाटते की विद्यार्थी गेल्या आठ ते दहा महिन्यातल्या किंवा किंबहुना वर्षभरातल्या चालू घडामोडी जेव्हा फोकस करत असतात तेव्हा त्या चालू घडामोडीमध्ये अनेक असे मुद्दे, मग ते स्कीम्सच्या बाबतीमधले असू देत, मग ते एखाद्या निधन वार्तेच्या बाबतीमधले असू द्यात, किंवा मग ते अशा प्रकारचे ऑपरेशन्स आणि युद्ध सराव यांच्या बाबतीतले असू द्यात, जिथं नावाचं साधर्म्य येताना दिसतं तिथं कन्फ्यूज करण्यासाठी ते अशा प्रकारच्या फॅक्ट ज्या आहेत त्या विचारू शकतात. आणि मग इथं प्रेझेन्स ऑफ माइंड कमी असल्यामुळं किंवा प्रश्न वाचण्यात गफलत झाल्यामुळं पर्याय निवडण्यात चूक होताना दिसते. कारण बऱ्याच वेळा अशा प्रकारचा आता समुद्र शक्तीसारखा मुद्दा आल्यानंतर कुठेतरी डोक्यात बॅक ऑफ the mind जर का विद्यार्थ्याच्या समुद्र मैत्री असेल तर तो त्यावेळी एकदम व्हायब्रंट होतो आणि एक्साइटेड स्टेटमध्ये तो चुकीचा आन्सर टिक करताना दिसतो. बऱ्याच वेळा असं लक्षात येईल, जर तुम्ही दोन हजार त्या ठिकाणी तेराचा किंवा चौदाचा I guess जर क्वेश्चन पेपर तुम्ही बघितला की जेव्हा आम आदमी पक्षाचं सरकार हे दिल्लीमध्ये आलेलं होतं आणि त्याच्यानंतर अरविंद केजरीवाल या पर्सनॅलिटीवरती प्रश्न MPSC ने विचारलेला होता आणि त्याच्यामध्ये एक फॅक्ट बऱ्याच वेळा विचारण्यात आलेली होती की अरविंद केजरीवाल हे कोणत्या I I टीचे माजी विद्यार्थी आहेत, तर ते I I T खरगपूरचे माजी विद्यार्थी टाकताना कानपूर टाकलं, कानपूर खरगपूर याच्यामध्ये कुठेतरी कन्फ्युजन झालेलं दिसतं. म्हणजे हा क्वेश्चन हा जवळून जाणारा किंवा हा क्वेश्चन मोस्ट प्रोबेबल असणारा पण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चुका असणारा असा असू शकतो. म्हणून या ठिकाणी समुद्र मैत्रीबद्दल हे विशेष या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. पुढची जी बाब आहे ती म्हणजे I N S Vikrant हे तरंगते संग्रहालयामध्ये रूपांतरित होणार दिसते. ही युद्धनौका जी आहे ती जर विचार केला तर दोन हजार सतरा मध्ये ही युद्धनौका भारतीय नौदलातून निवृत्त आपल्याला झालेली दिसते. भारतातलं पहिलं तरंगतं संग्रहालय तसेच मरीन ॲडव्हेंचर सेंटर जे आहे किंवा जैवविविधतेच्या दृष्टिकोनातून एक संशोधन केंद्र देखील या युद्धनौकेवरती बनवण्यात येणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निवाती रॉक्स जे आहेत मालवण या ठिकाणी, तर या ठिकाणी ही युद्धनौका जी आहे ते या युद्धनौकेचं रूपांतर जे आहे ते तरंगत्या संग्रहालयात करण्याचा निर्णय जो आहे तो नौदल आणि त्याचबरोबर MAHARASHTRA राज्य शासन यांच्या वतीने घेण्यात आपल्याला आलेला दिसतो. I N S विराट चा जर का विचार केला तर दोन हजार सतरा मध्ये निवृत्ती झाली, पण तत्पूर्वी I N S विराटच्या बाबतीमध्ये स्टॅटिक जीएसच्या बाबतीमध्ये किंवा स्टॅटिक बाबतीमध्ये काय बाबी आहेत त्या आपण बघूयात.
एकोणीसशे एकोणसाठ साली I N S विराट जी आहे ती भारत म्हणजे ब्रिटिश नौदलामध्ये यापूर्वी दाखल झालेली आपल्याला दिसते. एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे पंच्याऐंशी अशी जवळपास सत्तावीस वर्षांनी ही युद्धनौका जी आहे ती ब्रिटिश लष्करातून निवृत्त झाली. तदनंतर बारा मे एकोणीसशे सत्याऐंशी रोजी भारतीय नौदलाने भारतीय नौदलामध्ये ही युद्धनौका जी आहे ती समाविष्ट झालेली दिसते. आपल्याला एक लक्षात येईल की मेक इन INDIA अभियान किंवा अलीकडचे काही वर्ष वगळता याच्यापूर्वी बऱ्याच इतर देशांच्या युद्धनौका ज्या आहेत त्याच्या त्याच्यामध्ये काही बदल करून किंवा डागडुजी करून त्या युद्धनौका ज्या आहेत त्या भारत विकत घेताना दिसत होता. मात्र आता इंडिजिनायझेशन वरती किंवा स्वदेशी बनावटीचे शस्त्रास्त्र किंवा आयुध निर्माण करण्यावरती भारत सरकारचा भर आपल्याला दिसतो आणि त्या अंतर्गत आपण आपल्याला लक्षात येईल की I N S Kalvari सारखी जी स्वदेशी बनावटीची युद्धनौका जी आहे ती आपण बनवलेली दिसते किंवा अशा अनेक रेंज ऑफ युद्धनौका ज्या आहेत त्या आपण बनवताना या ठिकाणी दिसतो. तर एकोणीसशे सत्याऐंशी ते दोन हजार सतरा अशी परत साधारणतः तीस वर्षे ही युद्धनौका जी आहे ती भारतीय नौदलामध्ये त्या ठिकाणी कार्यरत होती. मग जर या युद्धनौकेचा कालखंड जर विचारात घेतला तर ब्रिटिश नौदलातली सत्तावीस वर्षे आणि भारतीय नौदलातली तीस वर्षे अशी जवळपास सत्तावन्न वर्षे ही युद्धनौका जी आहे तर त्या युद्धनौकेने सेवा दिलेली दिसते आणि त्यामुळे सर्वाधिक काळ सेवा देणारी युद्धनौका म्हणून I N S विराट जी आहे ती ओळखली जाते आणि त्याची नोंद जी आहे ती Guinness book of world record मध्ये अशा पद्धतीनं करण्यात आपल्याला आलेली दिसते. सर्वाधिक काळ सेवा देणारी युद्धनौका म्हणून प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो की सर्वाधिक काळ सेवा देणारी युद्धनौका म्हणून खालीलपैकी कोणत्या युद्धनौकेची नोंद ही Guinness book of world record मध्ये करण्यात आलेली आहे. तर मला वाटतं I N S Vikrant आणि तरंगत संग्रहालय आणि परत हे पहिलं तरंगत संग्रहालय आहे त्याच्यामुळे पहिल्या घडणाऱ्या घटनेच्या अनुषंगाने देखील हे लक्षात ठेवणं गरजेचं ठरतं. त्याचबरोबर I N S Vikrant related facts देखील परीक्षार्थींनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे राहुल द्रविड यांना I C C hall of the fame न सन्मानित करण्यात आलं. केरळमधल्या ग्रीनफील्ड आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर सुनील गावस्कर यांच्या हस्ते त्यांना हा सन्मान जो आहे किंवा हे मानपत्र जे आहे ते प्रदान करण्यात आलं आणि हा सन्मान मिळवणारे ते भारतातील पाचवे क्रिकेटपटू जे आहेत ते ठरलेले आपल्याला दिसतात. जर भारतातील इतर क्रिकेटपटूंचा विचार केला तर दोन हजार नऊ साली बिशन सिंग बेदी, दोन हजार नऊ सालीच सुनील गावस्कर, दोन हजार दहा साली कपिल देव आणि दोन हजार पंधरा साली अनिल कुंबळे यांना यापूर्वी I C C hall of the fame या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि राहुल द्रविड यांना दोन हजार अठरा. बऱ्याच वेळा असाही प्रश्न आयोगातर्फे विचारण्यात येऊ शकेल की खालीलपैकी कोणत्या भारतीय क्रिकेटपटूंना I C C hall of the fame पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले नाही. आता ही जर का नावं आपण या ठिकाणी लक्षात घेण्याचा प्रयत्न केला की ज्या क्रिकेटपटूंना I C C hall of the fame पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि याच्यात एक ऑडमॅन आउट आपल्याला दिसेल की कदाचित सचिन तेंडुलकर यांचं नाव त्या ठिकाणी देण्याची शक्यता आयोगातर्फे नाकारता येत नाही. मात्र सचिन तेंडुलकर यांना I C C hall of the fame पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं नाही, हे परीक्षार्थींनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण त्यावेळी कदाचित हा मुद्दा वाचण्यात आलेला नसेल तर विद्यार्थी बाय डिफॉल्ट सचिन तेंडुलकर यांचे रेकॉर्ड्स बघता त्यांना I C C hall of the fame मिळालेला असेल अशा प्रकारे कुठेतरी गेसवर्क करतील आणि त्या गेसवर्कमुळे या प्रश्नामध्ये चुका होऊ शकतात किंवा गफलत या ठिकाणी होऊ शकते. तर ही बाब लक्षात घेणं गरजेचं आहे. I C C hall of the फेमचा जर का विचार केला तर इंग्लंडच्या महिला क्रिकेट टीमच्या ज्या विकेट किपर आहेत त्यांना देखील हा पुरस्कार दोन हजार अठरा मध्ये प्रदान करण्यात आला आणि त्याचबरोबर रिकी पॉन्टिंग यांना देखील या पुरस्कारानं राहुल द्रविड यांच्यासोबत सन्मानित करण्यात आलेला आहे. ही त्याबद्दलची अतिरिक्त माहिती किंवा अतिरिक्त फॅक्ट या ठिकाणी होती. तर या होत्या काही महत्त्वाच्या परीक्षाभिमुख चालू घडामोडी. भेटूयात युनिक अँकरच्या पुढच्या भागामध्ये अशाच काही महत्त्वाच्या परीक्षाभिमुख चालू घडामोडींसह. तोपर्यंत धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update from the Unique Academy. Don't forget to like, comment and subscribe to our channel. Stay tuned.